भरधाव कार डिवायडरवरून तीन पलट्या खात दुसऱ्या कारवर धडकून पाच ते सहा जण जखमी झाल्याची घटना दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजता रिसोड वाशिम मार्गावर ग्राम सवड नजीक घडली. घटना एवढी भीषण होती की कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. या घटनेमध्ये एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे बोलले जात आहे. याबाबत माहिती अशी की रिसोडवरून वाशिम मार्गाकडे अत्यंत भरधाव वेगाने कार क्रमांक एम एच चौवेचाळीस जी तेहतीस दहा ही धावत असताना सवळजवळ डिवायडरवरून आदळून तीन पलट्या खात सदर कार ही समोरून वाशिमवरून रिसोडकडे येत असलेली एम एच सदोतीस व्ही सत्याहत्तर वीसवर जाऊन आदळली. या घटनेमध्ये पाच ते सहा जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून वाशिमवरून रिसोडकडे येत असलेल्या सदर कारमध्ये रिसोड तालुक्यातील मांडवा येथील एका शाळेवर असलेले शिक्षक जनार्दन कुंडलिक नागरे हे आपल्या अन्य सहकारी रामराव निंबाजी कायंदे व एकनाथ धोत्रे यांच्यासोबत येत होते, अशी माहिती दिनांक तीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता जखमींचे नातेवाईक सुनील कायंदे यांनी दिली आहे. रात्रीचा अंधार व घडलेली दुर्घटना याचा एक मोठा आवाज आला व गावातील नागरिकांनी घटनास्थळीकडे धाव घेतली व जखमींना बाहेर काढले. या दरम्यान काही नागरिकांनी एकशे आठ व खाजगी ॲम्ब्युलन्सला फोन लावले तर घटनास्थळी तीन ॲम्ब्युलन्स तातडीने दाखल झाल्या. या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून स्थानिक नागरिक प्रमोद गर्जे, पांडुरंग घुगे, श्याम शेळके, धूम शेळके, हरिभाऊ घोडे, अजय माणिकवाडे, शालिक मोरे, गणेश पवार, किरण जाधव व अन्य नागरिकांनी ॲम्ब्युलन्समध्ये टाकून वाशिम येथे उपचाराकरिता रवाना करण्यात आले. यामधील एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे कळाले असून मात्र रिसोडवरून वाशिमकडे जात असलेल्या कारबद्दल अद्याप माहिती मिळू शकली नाही.